बा विठ्ठला बळीराजाला सुखी ठेव, कष्टकरी सामान्य जनांच्या जीवनात समृद्धी येऊ देत, असं साकडं मुख्यमंत्री eknath shinde यांनी श्री विठ्ठलाच्या चरणी घातलं.
आषाढी एकादशीनिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणीची महापूजा मुख्यमंत्री eknath shinde यांनी सपत्नीक केली. यावेळी उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, स्वास्थ्य परिवार मंत्रालयाचे केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, खासदार श्रीकांत शिंदे, आमदार समाधान आवताडे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार भरत गोगावले, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके आणि अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. मुख्यमंत्री eknath shinde पुढे म्हणाले की हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, त्यामुळे सर्वसामान्यांच्या जीवनात सुखसमृद्धी येण्यासाठी शासन कटिबद्ध आहे.
कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये याची काळजी राज्य सरकार आणि स्थानिक प्रशासन घेत आहे. चांगलं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. आणखी मला वाटतं 2-3 दिवस आणखी आपले हे वारी चालेल, यामध्ये कुठेही काही आपल्या वारकऱ्यांची गैरसोय होणार नाही याचं काळजी घेईल.
आजच्या दिवशी पांडुरंगाला एकच प्रार्थना आहे की राज्यातील शेतकरी, कामगार आणि कष्टकरी सुखी झाला पाहिजे, यासाठी हे शासन सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय घेत आहे, असं त्यांनी सांगितलं. पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखडा सर्वांच्या संमतीनंच केला जाणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्री eknath shinde यांनी दिली. विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शन मंडप आणि टोकन दर्शन पद्धत ही तिरुपती बालाजी मंदिराच्या धर्तीवर राबवण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि मंदिर समितीनं तयार केलेल्या 103 कोटीच्या आराखड्याला मान्यता देण्यात येत असल्याची घोषणा मुख्यमंत्री eknath shinde यांनी केली.